नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला आज मी तुम्हाला मुंडीच्या भाजीसाठी कसा मसाला तयार करत आहे काळा, हा तुम्हाला दाखवत आहे. साधा आणि सोपा आपल्या गावाकडच्या पद्धतीने माझ्या सर्व भाज्या राहणार आहेत. तर आता बघा मी कसं त्या मुंडीसाठी काळ्या भाजीसाठी मसाला कसं तयार करत आहे काळ्या कलरचा. तो ह्यो बघा खडा मसाला आपण घेतलेला आहे. तर या पाकिटमध्ये सर्व आहे, मिरे, लवंगे, तेजपाने, हा खडा मसाला आहे. हा लसण घेतला, हे धणे घेतले आणि ही खोबऱ्याची वाटी घेतलेली आहे. ही खोबऱ्याची वाटी आहे आणि हे अद्रक आहे आणि हा कांदा. आता हे दोन कांदे आपण कापून घेतलेले आहे, जास्त कांदा कापलेला नाही. आणि हे लाल तिखट आहे. तर बघा ह्या पद्धतीने आपण असा मसाला काढलेला आहे काळा मसाला करण्यासाठी आणि हा खडा मसाला घेतला आहे. तर आता आपण सर्वात प्रथम तवा ठेवणार आहोत मैत्रिणींनो. मैत्रिणी, तवा ठेवला, तव्यामध्ये तेल टाकलं आहे. प्रथम आपण त्याच्यामध्ये पहिल्यांदा कांदा टाकलेला आहे. आता हा कांदा असा छान असा लालसर भाजून घेणार आहोत. तुम्हाला एक दोन तीन वेळेस मी काळा मसाला कसा तयार करतात ते दाखवलेलंच आहे, पण आता पुन्हा या पद्धतीने दाखवते का कसं काळा मसाल्याचं काळ्या मटणाची भाजी, काळं वांग आणि आज आपण मुंडीची भाजी काळ्या मसाल्याची बनवणार आहोत. तर ती कशी बनवतात ते तुम्हाला दाखवतो. आता त्याच्यात कसं कोणी मटण खातं कोणी नाही खात, पण जे खातं त्यांच्यासाठी ही भाजी मी बनवत आहे. तर मैत्रिणींनो मित्रांनो, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. आता हा कांदा आपला खरखर छानसा असा भाजत आहे. तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. पुढची रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे. मैत्रीण, माझ्या सर्व रेसिपी गावाकडच्या राहणार आहे. जरी आपण इकडे गॅस चुलीवर भाजी जी बनवतात तर ते मी गॅसवर बनवून दाखवत आहे तुम्हाला. असं छान असा आता हा कांदा लाल होतो, चांगला असा हलवायचा. तवा तापला का कांदा असा लाल व्हायला लागतो. आता याच्यात आपण हे कांदा असा बाजूला बाजूला करून घ्यायचा, एका साईडला पूर्ण असा कांदा करून घ्यायचा. आता हा कांदा केलेला आहे आपण बाजूला. आता आपण याच्यात काय टाकणार आहोत, धने.
तर आता आपण हे धने टाकलेले आहे. कांदा टाकला आणि धने टाकले आणि त्याच्यावर हा खडा मसाला टाकलेला आहे थोडा. आता आपण आणि हा थोडासा लसण टाकलेला आहे. आता हा छान असा काळा मसाला का यो मसाला असा भाजायचा, म्हणजे आपला कांदा बी कडाने भाजत आहे आणि धने आणि खडा मसाला बी भाजत आहे. असं चांगला हलवायचा. हे बघा, तर मैत्रिणी, अशा पद्धतीने तुम्ही भाज्या बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. कशा भाज्या मी बनवते. आता आपण मुंडीची जरी भाजी म्हणतो, जे खातात त्यांना मुंडीमध्ये कॅल्शियम असतं आणि कॅल्शियम हाडांना खूप गरज असते. तर आता कोणी पाया खातं, मी पायाची बी भाजी तुम्हाला दाखवली आणि वजडीची बी दाखवली, आता ही मुंडीची दाखवत आहे. आता हा मसाला आपला लाल असा छान होऊ राहिला आहे. हे बघा, या पद्धतीने मसाला छान असा भाजून घ्यायचा. लय काळा बी नाही भाजायचा, जर जास्त जळला तर भाजी कडू लागते. तर ह्या पद्धतीने असं छान असं भाजायचा. हे बघा, आता या पद्धतीने छान असा लाल होतो. आणि मैत्रिणी बघा, पुन्हा असं करून घ्यायचं चव बाजूने तव्यावर आणि याच्यामध्ये मिरच्या टाकायच्या. मग याच्यामध्ये आपण लाल मिरच्या टाकलेल्या आहे. लाल मिरच्याची वेगळी चव लागते मैत्रिणी, इतकी छान भाजी लागते ना. लगेच मिरच्या बी अशा चांगल्या भाजून घ्यायच्या, त्यांना बी असे काळे डाग पडले पाहिजे. आणि हा मसाला असा छान असा असा खालवर करत राहायचा, म्हणजे भाजतच राहायचं. तर ह्या पद्धतीने काळा मसाला तयार करायचा आहे आपल्याला. तर बघा किती छान असा मस्त मी काळा मसाला तयार केला आहे. तुम्ही बी करा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपल्या मुंडीच्या भाजीसाठी काळ्या मसाल्याची मुंडीची भाजी आपण बनवणार आहोत. तर मैत्रिणी बघा, असा आपला छान असा काळा मसाला झालेला आहे. आता हा काळा मसाला आपण असा बाजूला करणार आणि त्याच्यामध्ये आपण खोबरं टाकणार.
आता खोबरंसुद्धा ह्याच पद्धतीने आपण असं भाजून घेणार. खरपूस असा खमंग असा काळा मसाला मी भाजलेला आहे. आता खोबरं मी भाजत आहे त्याच्यामध्ये छान असं. तर ह्यो बघा आपला काळा मसाला कसा खमंग असा भाजलेला आहे. हे बघा, सर्व लसूण बिसून, लसूण खडा मसाला सर्व टाकलेला. या पद्धतीने तुम्ही मसाला करा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आता आता आपण मसाला काढून घेणार आहोत मैत्रिणी. मैत्रिणी बघा, असा छान आपला काळा मसाला तयार झाला आहे. आता मी मिक्सरमध्ये छान वाटत आहे. तर हे बघा, त्याच्यावर अद्रक टाकत आहे. हे अद्रक आणि हे बघा कोथिंबीर आणि हे बघा मीठ. आता हा खडा मसाला मी छान, ह्या काळा मसाला असा छान वाटून घेत आहे मिक्सरवर, कारण असा मसाला पाट्यावर सुद्धा वाटतात. मी मागं पाट्यावर सुद्धा वाटून तुम्हाला दाखवला होता, पण आज मी मैत्रिणींनो हा मसाला मिक्सरमध्ये दळून घेते आणि लवकरच मुंडीची भाजी बनवते आणि तुम्हाला दाखवते. मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला आता आपण मसाला वाटून घेऊया. हे बघा मैत्रीण, छान असा मसाला आपला काळा मसाला तयार झालेला आहे. मिक्सरमध्ये मी बारीक करून दळून घेतलेला आहे. काळ्या मसाल्याच्या भाजीसाठी हा मसाला तयार केला. तर तो मसाला कसा तयार करते मी तुम्हाला सर्व दाखवलेलं आहे. आणि बघा, गावाकड असं पाणी पाट्यावर जर वाटला तर असं पाणी काढून घेतात. तर ते मसाल्याचं पाणी आणि हा मसाला, कारण भाजीला जर बघार नाही दिली त्याच्यानंतर ते पाणी टाकलं जातं. तर बघा मैत्रिणींनो, मी कसा मसाला बनवला आणि कसं कसं भाजला, त्या पद्धतीने तुम्ही भाजा, भाजी बनवा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशी भाजी खाऊन बघा कशी बनवली आणि इतरांना विचारा. आता मैत्रिणी, मी लवकरातच भाजी बनवत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे ती भाजी कशी बनवायची. चला मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. तर चला मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला काय दाखवणार आहे, तर आज मी मैत्रिणींनो चला तुम्हाला मुंडी दाखवणार आहे. तर ही बघा, ही मुंडी आहे. ही छान अशी फ्रेश बकराची मुंडी आहे आणि मुंडी कशी बनवतात मुंडीची भाजी ते तुम्हाला मी दाखवत आहे. तर त्याच्यात प्रथम मैत्रिणी ही चांगली कापून कुपून आपण स्वच्छ अशी घेतलेली आहे आणि स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुतलेले आहे. आता आपण याच्यात पूर्ण अशी हळद टाकणार आहोत.
आता याच्यात अशी हळद टाकणार आहे आणि हे बघा असं मीठ टाकणार आहे. शिजण्यासाठी कशी लावता शिजायला ते तुम्हाला दाखवत आहे. मीठ टाकलं, हळद टाकलं आणि तेल बी टाकलं. आणि मैत्रिणींनो हे बघा असा कांदा टाकायचा. आता कांदा आणि थोडासा लसूण असा कुटलेला आणि अशी छान हलवून घ्यायची. मैत्रिणींनो पौष्टिक अशी मुंडीमध्ये हे कॅल्शियम असतात, जे मटण खातात त्यांच्यासाठी ही भाजी बनवल्या जात आहे. तर पहिले मी पाया दाखवला आणि त्याच्यानंतर मी वजडी दाखवली. आज मी मुंडीची भाजी तुम्हाला कशी बनवतात काळ्या मसाल्याची ते तुम्हाला दाखवणार आहे. तर आता ही मुंडीची भाजी जे मटण वगैरे खातात त्यांच्यासाठी हे मी दाखवत आहे. तर हे बघा आता आपली छान अशी मुंडीला आपण तेल, हळद, मीठ आणि थोडासा कांदा लावलेला आहे. तर आता ही मुंडी आपण शिजत लावणार आहोत. आता शिजत लावण्यासाठी मैत्रिणींनो बघा आपण कांदा आणि हळद, जिरा, लसण हे बारीक करून घेतला आणि कढीपत्ता घेतलेला आहे. तर आज आपण मुंडीची भाजी कशी बनवत आहोत ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मैत्रिणींनो माझ्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर चला मी तुम्हाला ही कशी शिजायला लावतात ते तुम्हाला दाखवते. बघा मैत्रिणी छान असा मस्त हा एव्हरेस्टचा मसाला घेतलेला आहे. आता ह्या एव्हरेस्टचा मसाल्यामध्ये आणि लसण, जिरा आणि कांदा आणि कढीपत्ता आणि हा मसाला याच्यामध्ये मी ही मुंडी कशी शिजवत आहे ते बघा. आता या मुंडीमध्ये जे मटण खातात त्यांना सांगण्यात येत आहे की याच्यामध्ये कॅल्शियम असतं आणि बाळातनीसाठी आरोग्यासाठी चांगले असतात, ज्यांना जे खाताय मटण त्यांच्यासाठी. तर बघा आता मी ही छान अशी मुंडी बनवत आहे, मुंडीची भाजी. तर खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आता प्रथम कशी शिजवतात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला आता कशी शिजवता मी तुम्हाला दाखवते. तर आता सर्वात प्रथम आपण काय दाखवणार आहोत, तर आपण टाकलेला आहे कढीपत्ता. त्याच्यानंतर आपण टाकलेला आहे हे बघा छान असं फोडणीला लसण. आता लसणाच्या नंतर आपण काय टाकलेलं आहे, कांदा. आता हा कांदा टाकलेला आहे, छान असा परतून घ्यायचा. आणि मैत्रिणी एक सांगते, मुंडीचा रस्सा हा खूप चांगला कॅल्शियमला असतो, तर त्याचा आपण सूप बी निघतो मुंडीचा. तर हे बघा असं छान आता आपण परतून घेतलेला आहे. परत त्याच्यात मी थोडीशी आपण हळद टाकणार आहोत. ते बघा थोडी हळद टाकलेली आहे, हळद बी काढून घ्यायची आहे अशी छान अशी. हे बघा मैत्रिणींनो आता आपण परत काय टाकणार आहोत, हा आपला एव्हरेस्टचा मसाला टाकणार आहोत.
आता हे बघा, असं छान असं मस्त परतून घेतलेलं आहे. तर हे जळू नये म्हणून त्याच्यात पटकन आपण असं छानसं मस्त असं लगेच हे सोडत आहोत आणि हे सगळं असं छान असं कालून घेणार आहोत. ते छान मुंडे आपण कालून हलवून घेतलेले आहे. आता आपण मस्तपैकी त्याच्यात गरम पाणी सोडणार आहोत. तर हे गरम पाणी शिजण्यासाठी आपण टाकलेलं आहे. आता हे छानपैकी असं मस्त ही शिजत टाकलेले आहे. तर आता मुंडी कशी शिजवता हे मी शिजायला लावतात हे तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि आता आपण त्याच्यावर छान असं झाकण ठेवणार आहे. तर मैत्रिणी, ह्या पद्धतीने तुम्ही करा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, करून पहा, खाऊन पहा आणि चॅनलला लाईक करा. तर आज मी काय बनवत आहे? मुंडीची भाजी. तर चला, आता मी याच्यावर झाकण ठेवत आहे. आता मुंडी कशी शिजवता आणि कशी बनवता हे मी तुम्हाला दाखवलं आहे मैत्रिणींनो. ह्या पद्धतीचं तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर चला, आता मुंडीसाठी आपण काळा मसाला काढणार आहे. काळ्या मसाल्याची मुंडीची भाजी बनवणार आहोत. तर आता चला, मी काळा मसाला तयार करत आहे. एक वेळ चला मैत्रिणी, थोडं हलवून देते. आता हे पासं छान असं आता शिजायला टाकले. आता ठेवून देऊ याच्यावर. आता ही शिजत आहे आपले ही मुंडीची भाजी आणि काळा मसाला मी तयार करत आहे. तर मुंडीची भाजी कशी बनवता ही मी तुम्हाला दाखवत आहे. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. साधी सोपी कॅल्शियम वाढवणारी, जे मटण खातात त्यांच्यासाठी मुंडीची भाजी मी बनवत आहे. तर मैत्रिणी मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला चला आता लवकरातच काळा मसाला तयार करून मुंडीची काळी भाजी कशी बनवता हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला चला मैत्रिणींनो, आता आपण भाजी तयार करणार आहोत. तर हे बघा, त्याच्यासाठी मीठ आणि लाल तिखट आणि हा काळा मसाला. तर आपण याच्यातसुद्धा मिरच्या घेतलेल्या आहे मसाल्यामध्ये. तर मैत्रिणी, चला आपण प्रथम कढाई ठेवलेली आहे. आता कशी भाजी बनवायची मी ते तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी प्रथम टाकला आपण लाल तिखट, त्याच्यावर टाकला आहे हा मसाला, मग त्याच्यानंतर टाकला आहे हे मसाल्याचं पाणी. आता हा मसाला असा छान असा बगरून घ्यायचा. बघा, हा मसाला असा छान असा बगरून घ्यायचा, म्हणजे चांगला असा परतून घ्यायचा. गावाकडे बगरून म्हणतात, कोणी परतून म्हणतं. तर असं चांगला लाल जरत असा मसाला परतवायचा.
पूर्ण टाकला आता मसाला. आता हा मसाला असा छान असा शिजून द्यायचा, गदा गदा मसाला चांगला असा गदा गदा शिजला तर मसाल्याच्या भाजीची चव येते, नाही तर शिजला नाही तर चवदार लागत नाही. तर आता हा मसाला आपला असा छान असा शिजत आहे. आता आता हा मसाला गदा गदा छान असा शिजला आहे मैत्रिणींनो. ह्यो बघा, आता याच्यामध्ये आपण टाकणार, हे बघा, आता आपण याच्यामध्ये भेजा भेजा शिजलेला टाक, मुंडी आपण शिजलेली टाकणार आहोत. हे बघा, मुंडी अशी कुकरमध्ये छान पातेल्यातून मी कुकरमध्ये टाकलेली छान अशी शिजली. तर आता मुंडी ही मी टाकणार आहे या प्रकारे. हे बघा मैत्रिणींनो, असं मस्तपैकी असं छान टाकायचं. आणि छान असा हलवून घ्यायचं. ते बघा, मुंडीची अशी छान अशी चवदार अशी भाजी मी बनवलेली आहे मैत्रिणींनो. ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायचं विसरू नका मैत्रिणींनो. तर आता ही भाजी उकळत आहे. आता मैत्रिणींनो, चवीनुसार याच्यावर आपण काय टाकणार आहोत? मीठ. आता हे चवीनुसार मस्त मीठ टाकलेलं आहे. हे बघा, चवीनुसार असं छान मीठ टाकलं आणि छान असं आता आपली ही मुंडीची भाजी उकळत आहे. तर चवदार अशी कॅल्शियम वाढवणारी, जे मटण खातात त्यांच्यासाठी ही मुंडीची भाजी बनवलेली आहे. तर ह्या पद्धतीची त्यांनी बनवा, खा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा. बाळातणीसाठी तर खूपच चांगली, लवकरातच बाळ मुंडी धरतं, मुंडी खाल्ल्याने मुंडी धरतं. पहिले लोक म्हणायचे, चला रे मुंडी चारू बाळातीला, म्हणजे बाळ लवकर मुंडी धरत, कारण याच्यात कॅल्शियम असतं. तर आता चला आपण थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत. हे बघा, आपण गरम पाणी ठेवलेलं आहे. आता हे थोडंसं गरम पाणी आपण त्याच्यात टाकणार. असा रसा वाढण्यासाठी थोडंसं टाकणार आहे, जास्त नाही, बस. आणि छान असं हलवून घेणार आहोत. तर ह्या पद्धतीने बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा Nandini Recipeला. तर मैत्रिणी, जे जे खातात त्यांनी मुंडीची भाजी या पद्धतीने बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. काळ्या मसाल्याची मुंडीची भाजी. काळा मसाला कसा केला मैत्रिणींनो ते बी मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर आता ही उकळत आहे आपली भाजी. छान अशी भाजी आपली बनलेली आहे.
मैत्रिणी, आता आपण झाकण ठेवणार आहोत त्याच्यावर. तर मैत्रिणी, चला आता आपण उतरून बघूया, झाकण काढून बघूया. अरे वा, काय छान अशी मुंडीची भाजी आपली झालेली आहे तयार. बघा किती मस्त अशी छान अशी. हे बघा, अशा ह्या पद्धतीने बनवा, खा, चॅनलला लाईक करा. हे बघा, छान अशी भाजी आपली तयार झालेली आहे. तर आपण गॅस आता बंद करूया. मैत्रिणींनो, बघा भाजी तयार झालेली आहे. अजून थोडी उकळत आहे आणि तरी येण्यास सुरुवात झालेली आहे भाजीवरती. तर अशी भाजी बनवून बघा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर ह्या बघा मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने आपली काळ्या मसाल्याची मुंडीची भाजी तयार झालेली आहे. छान अशी तोंडाला चव वाढवणारी. हे बघा. आणि हे बघा मैत्रिणी, त्याच्याबरोबर खाण्यासाठी छान अशा भाकरी बनवलेल्या आहे. हे बघा, खरपूस अशा भाकरी आणि ह्या चपात्या त्याच्याबरोबर आपण बनवलेल्या आहे. खरपूस भाकरी आणि दोन भाकरी, चपात्या आणि भात. तर बघा हे किती छान असा ताव आहे आणि ही आपली काळ्या मसाल्याची मुंडीची भाजी. तर चला मैत्रिणी, ह्या पद्धतीने चला या जेवायला. आजचं जेवण करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा मैत्रिणींनो. हे बघा मैत्रिणींनो, छान असं जेवण. या जेवायला मैत्रिणींनो, जे मटण खात आहे ते या. चला, पुढची रेसिपी मी लवकरच घेऊन येत आहे. मैत्रिणी, एक सांगायचं, माझ्या सगळ्या गावाकडच्याच रेसिपी राहणार आहेत, साध्या आणि सोप्या. आणि पूर्ण बघा जा माझी रेसिपी आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.